धामणगाव रेल्वे येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करून भारत मातेच्या शूरवीरांना नमन. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला सडेतोड उत्तर देणाऱ्या भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी व भारतीय वीर सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने धामणगाव रेल्वे शहरात अमर शहीद भगतसिंग चौकांमधून सुरुवात करण्यात आली. अमर शहीद भगतसिंग यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅली काढण्यात आली. शहरातील सर्व सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते व सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्षांचे नेत्यांसह पदाधिकारी हाती फक्त तिरंगा ध्वज घेऊन भारत मातेच्या जयघोष करीत रॅली भगतसिंग चौकापासून तर महात्मा गांधी चौक मुख्य रस्ता मार्गाने टिळक चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगर परिषद मार्ग, शास्त्री चौक इथे समारोप करण्यात आला. यावेळी माजी सैनिक तसेच कार्यरत असलेले सैनिकांचा यावेळी शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या रॅलीमध्ये भारतीय सेना सन्मान समिती, माजी सैनिक दिलीप दगडकर, सर्व माजी सैनिक, आमदार प्रताप अडसड यांच्यासह शेकडोंच्या संख्येने धामणगाव रेल्वे तालुक्यातील शहरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येत हातामध्ये तिरंगा ध्वज घेऊन उपस्थित होते व कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. Marathi nine news Dhamangaon railway येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
आपल्या देशावर अत्यंत वेदनादायक हल्ला आतंकवाद्यांनी केला, पाक पुरस्कृत आतंकवाद्यांनी केला होता पहलगामला, आणि त्यामध्ये आपल्या भारतीय नागरिकांचे जीव गमावले गेले. त्यांच्या पत्नीसमोर, मुलांसमोर, मुलींसमोर त्यांचा खून करण्यात आला. त्यामुळं त्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर आपल्या सैन्यानं राबवलं. पंतप्रधानांनी त्यांना खुली सूट दिली की आपल्याला जे करायचं आहे ते करण्याचे पूर्ण अधिकार दिले, योग्य निर्णय घेऊन कारवाई करण्याचे अधिकार दिले. आणि त्यानंतर सेनेनं अत्यंत चांगला पराक्रम केला. त्यामध्ये आमच्या भगिनीसुद्धा सहभागी त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये झाल्या होत्या. त्या सैन्याचं जे अतुलनीय पराक्रम होता आणि ज्या पराक्रमानं पूर्ण जगाला दाखवून दिलं की भारत काय करू शकतो, आणि त्या त्या त्याच्या उत्तरात पाकिस्ताननं जेव्हा हल्ले केले तेव्हा ते संपूर्ण हल्ले शंभर टक्के परतावून लावण्याचं काम आपल्या डिफेन्स सिस्टीमनं केलं. त्यांचा सन्मान करण्याकरता व त्यांना हे सांगण्याकरता की संपूर्ण देश आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे, आपल्या पाठीशी या देशाचे एकशे चाळीस कोटी नागरिक उभे आहे, हे त्यांना सांगण्याकरता या तिरंगा रॅलीचं आयोजन संपूर्ण भारतामध्ये होत आहे.
आपल्या देशाच्या सैन्याचा सन्मान करण्याकरता भारतीय सेना सन्मान समितीच्या वतीनं याचं आयोजन आज धामणगावला करण्यात आलं होतं. त्यामध्ये आम्ही सर्व सहभागी झालो आणि आपल्या या देशातील सैनिकांना मान सन्मान दिला, सॅल्यूट केला आणि ज्या आमच्या सैनिकांनी या देशासाठी आपलं बलिदान केलं त्यांना सुद्धा आम्ही विनम्र अभिवादन केलं.
भारत की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.